Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सीबीआय अधिकारी असल्याचे भासवून नवी मुंबईतील दोन जणांची ऐंशी लाखांची फसवणूक, आरोपी अटक. सीबीआय अधिकारी असल्याचे भासवून कोल्हापुरात जमीन मिळवून देण्याच्या बहाण्याने दोन जणांची ऐंशी लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी महाराष्ट्रातील नवी मुंबई शहरातील एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे, अशी माहिती पोलिसांनी बुधवारी दिली. नवी मुंबईतील कोपरखैरणे येथील आरोपीने केंद्रीय अन्वेषण ब्युरोमध्ये सीबीआय कंत्राटी पद्धतीने चालक म्हणून काम केले होते. त्याचा करार संपल्यानंतर त्याने एजन्सीचे अधिकारी असल्याचे भासवून दोन जणांची फसवणूक केली, असे सीबीडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक गिरीधर गोरे यांनी सांगितले. आरोपींनी एप्रिल दोन हजार बावीसमध्ये नवी मुंबईतील एका सरकारी कार्यालयात कोल्हापुरातील असलेल्या पीडितांची भेट घेतली आणि जिल्ह्यातील हाजरा येथे पाचशे एकर वनजमीन मिळवून देण्यासाठी तो त्यांना मदत करू शकेल असा दावा त्यांनी केला. त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी त्यांनी त्यांना वन विभागाचे नाहरकत प्रमाणपत्र एनओसी दाखवले आणि जमिनीच्या संदर्भात न्यायालयाच्या आदेशाचा बनावही केला, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. आरोपींनी दोन्ही पीडितांकडून सुमारे ऐंशी लाख रुपये घेतले. वारंवार स्मरण करूनही त्यांनी त्यांना वचन दिल्याप्रमाणे जमीन मिळवून दिली नाही किंवा त्यांचे पैसेही परत केले नाहीत, असे ते म्हणाले. त्यानंतर पीडित महिलांनी पोलिसात जाऊन तक्रार दाखल केली. आरोपीला सोमवारी अटक करण्यात आली आणि संबंधित तरतुदीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती पोलिसांनी दिली.
अप्रैल दो हज़ार बाईस करीबन उस मंथ में एक अ, सुन, सुनील धुमाल करके जो प्रॉपर कोल्हापुर का आदमी है, वो सीबीआई डिपार्टमेंट में एक कॉन्ट्रैक्ट बेसिस पे ड्राइवर था. जब उसका कॉन्ट्रैक्ट खत्म हुआ, उसके बाद उसने अ, कई लोगों को सीबीआई में ऑफिसर एक बता के लोगों को चीट करना शुरू किया था. ये बेलापुर, सीबीडी बेलापुर में जो बचत भवन करके शासकीय विश्राम गृह है, वहाँ लोगों को मिलता था. वैसी एक घोरपड़े और जैन करके कोल्हापुर के दो कंप्लेनेंट है, उनको भी वो अप्रैल दो हज़ार बीस में उनको मिला. उनको उन्होंने बताया कि मैं एक सीबीआई का ऑफिसर हूँ और उसने अ, कोल्हापुर डिस्ट्रिक्ट में आगरा तालुके में जो पचास एकड़ वन विभाग की जो जमीन है, वो जमीन आपको ट्रांसफर करके देता हूँ, ऐसा उसको बता दिया. और उसी जमीन के बारे में उसने एक बोगस फॉरेस्ट डिपार्टमेंट का एनओसी प्लस दिंडोशी कोर्ट का एक ऑर्डर उनको बनावटी करण किया हुआ दिखाया और उनका विश्वास संपादन किया और उसके बाद जमीन के ट्रांसफर करता हूं ऐसा बोल के उनसे अस्सी लाख रुपया लेके उनको चीट किया है. अभी उसको हमने अरेस्ट किया है. उसको ट्वेंटी नाइन तक पुलिस कस्टडी मिली है। अगर हमारा आपकी तरफ से, आपके थ्रू लोगों को ऐसा आह्वान है कि अगर ऐसे धुमाल ने अगर किसी को ऐसा चीट किया रहेगा तो वो तुरंत हमसे संपर्क करे।
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.